नाही येते.
करून दाखव तसं. काय म्हणता त्याला?
पॉम.
पॉम पॉम. असं करते का टीचर?
हा.
अजून कर.
तो विकायला गेला होता.
टोपी.
टोपी.
हां.
आणि ते मंकी त्याचे दारकी म्हण घेत होते.
हां.
आणि तो तो झोपला होता. ते त्यांची ताई डालकी म्हणे ना ते कॅप्स घेत होते.
हां. हां.
तो आता नाही देत त्याला. तो नाही देत.
मग? हो का?
हा, दिलं का?
हं.
मग डालकी म्हणे ठेवलं का?
हं.
मग घरी चालला गेला घरी.
कोण कोण घरी चालला गेला?
टोपीवाला.
टोपीवाला का?
हा. आता त्याला खूप ताण लागली होती.
हां. हां.
तो आहे ना तिथं शोधायला गेला होता पाणी.
हां. पाणी?
तो आहे ना छोटे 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 दगड टाकत होता.
हां. हां.
आणि आहे ना पाणी पिऊन पूर्ण उडून गेला.
हां. हां. कशामध्ये दगड टाकले त्याने?
पाण्यात.
पाणी कशामध्ये होतं?
त्याच्यात वर आलं होतं ना.
माठमध्ये.
माठ मिक्स करतोय.
काय बनवतो होते तू?
पेन्सिल टाकतो आपण.
तू काय भाजी बनवतोय का?
कोथिंबीर टाकले.
भाजी बनवतोय?
हा.
कसली भाजी?
कोथिंबीर टाकले आणि मॅगी टाकले.
हां, नंतर टोमॅटो,
टोमॅटो टाकते.
कांदे,
कांदे टाकतोय.
मॅगी मसाला टाक, मॅगी मसाला त्याच्यात आणि चाळ त्याला. हा, झाली का मॅगी?
हा.
आता खाऊन बघ, खाऊन बघ आता.
मस्त आहे.
कशी?
टेस्टी.
टेस्टी झाली?
हा.
अरे बापरे, वा.
संपली माझी मॅगी.
व्यवस्थित साफ करा, थोडंसं पण राहू नका देऊ. नुकसान करताना काय नुसतं घरातलं. मी केलं असतं ना, एवढे बोलले असते मला, बापरे लय बोलले असते. आता गप्प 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 एकदम. सवय ना तुम्हाला पिशव्या मोकळ्या ठेवायची.
नाही, माझ्या आधी तू इथं ठेवलेलीच होती.
काय मी नव्हती ठेवली, मी अशा पद्धतीने ठेवली होती की ती सांडणार नाही. तुम्ही कशी ठेवली? तुमच्या पिशवीपेक्षा माझ्या पिशवीमध्ये दूध कमी होतं.
मॅगी बनवते माझ्यासाठी मसाला मॅगी. त्यांच्या मॅगीमध्ये जास्त काही नसतं, नुसते मॅगी टाकायची आणि आपले पाणी आणि बॉईल करून करायचं. आणि माझ्या मॅगीमध्ये लाल तिखट, हळद, जे आपण करतो ते मसाला मॅगी. टोमॅटो मला नाही आवडत साधी मॅगी. एक फूल वाहते सख्या, जवा तुला पाहते सख्या. तुला मॅगी खायची बाळा?
हा.
येस.
सवावाला चटणी.
ए, तुझी मॅगी होते का?
मॅगी मला लागतात ना.
काय करतो?
दे.
हे घे, हे घे, हे घे.
कसे?
तुला कच्ची मॅगी आवडते का? तुला कच्ची मॅगी खूप आवडते. कुठं आहे कबूतर? दाखव.
हे बघ.
काय करता येते?
ते ना कुठंतरी येतं. ते माझी वाली गाई शोधताय बघ.
ते काय खात होते रे कबूतर?
पोळे खात होते, कुठंतरी असेल. हे बघ.
काय?
हे वाले पोळे खात होते.
कुठं आहे पोळी? दाखव.
इथं असेल ना.
नाहीये.
हाय ना.
नाहीये.
अरे हाय.
नाहीये. काय तुझ्या टिफिनमध्ये काय?
ऍपल आणि चिक्की आणि हे.
काय ते?
तुला दाखवू? भात.
भात. अरे वा. आणि याच्यात काय आहे रे याच्यात? This is papaya. Yes ना?
हे तोडून दे.
स्कूलमध्ये खा. आता नाही खायचं, स्कूलमधून खा.
तोडून दे.
स्कूलमध्ये खा.
मला खायचं.